विठ्ठलाची वारी म्हणजे एक धार्मिक यात्रा नव्हे, तर ती महाराष्ट्राच्या या आत्म्याची एक चैतन्यमयी चाल आहे. आषाढ महिन्यात पंढरपूरकडे जाणारी ही वारी म्हणजेच भक्ती, प्रेम आणि समर्पण एकात्मतेचा महासागर आहे.
हा, जय हरी माऊली. चहा झाला झाला, चला चला चला, जय हरी जय हरी जय हरी, रामकृष्ण हरी, जय जय विठ्ठल.
वारी म्हणजेच पाप आणि पुण्याची वाट, भक्तीचा घाट.
तर आज आषाढी एकादशी, आषाढी एकादशीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रामधलं जे काही वातावरण आहे तर ते वातावरण भक्तिमय झाल्याचं आपणाला पाहायला मिळतं. खूप मोठ्या संख्येने वारकरी संप्रदायातील सर्व वारकरी हे पंढरपूरला पायी चालत जात आहेत. आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं माझ्यासोबत जाजेवार सर सुद्धा आहेत. आम्ही सुद्धा छत्रपती संभाजीनगरमधील सिडको या परिसरापासून संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये असणारं छोटं पंढरपूर म्हणजेच वाळूज पंढरपूर येथे विठ्ठलांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी भक्तिभावाने पाय म्हणजे चालत जातोय. तर जाजेवार सर आहेत, काय सांगाल सर आजच्या संपूर्ण या वातावरणाबद्दल?
एकतर निसर्गाची सुद्धा छाया आहे. आज मस्तपैकी ढगाळ वातावरण आहे. सकाळीच बारीक बारीक थेंब पडलेले असल्यामुळं वातावरण अगदी शांत थंड आहे आणि पायी चालण्यामध्ये खूप आनंद येतोय. आणि आम्ही सहपरिवार या ठिकाणी दिंडीला निघालेलो आहेत पंढरपूरला विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी.
अगदीच. तर आता आम्ही क्रांती चौकामध्ये आहे, आपण पाहू शकता. तर चला पुढे जाऊयात.
वाटेमध्ये अनेक ठिकाणी प्रसादाचे स्टॉल लागल्याचे आपणाला पाहायला मिळतं. काही भक्त त्या ठिकाणी थांबून.
आता आम्ही पोहोचलोय बाबा पेट्रोल पंप आणि आपण पाहताय भगवान महावीर उड्डाण पुलामध्ये. याही ठिकाणी पोलिसांची यंत्रणा आहे. भाविक खूप मोठ्या संख्येने पाहू शकता की वारकरी जात आहेत.
वारी ही संत ज्ञानदेव, संत नामदेव, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर अशा पालखीसह लाखो वारकऱ्यांची ती चाल असते. जात असताना त्यांच्या तोंडून निघणारे ज्ञानोबा तुकाराम, जय हरी विठ्ठल, राम कृष्ण हरी. तर या गजरामध्ये टाळ आणि मृदंगाच्या नादामध्ये भक्त पंढरपूरच्या या विठोबाला भेटायला चाललेले असतात. जात असताना आपलं ते देहभान विसरून या वारीमध्ये चालताना ना कोणी गरीब असतो, ना कोणी श्रीमंत असतो, ना कोणी उच्च असतो, ना कोणी नीच असतो, ना स्त्री ना पुरुष, असा कुठलाही भेद न बाळगता हा आमचा भक्त वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघालेला.
विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. आज आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या निमित्ताने छत्रपती संभाजीनगर ते छोटं पंढरपूर म्हणजेच वाळूज येथील विठ्ठल. तर विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी संभाजीनगर या जिल्ह्यातील हजारो नाही तर लाखोच्या संख्येने वारकरी संप्रदाय हा पायी चालत पंढरपूरच्या दिशेने निघालेला आहे. वेगवेगळ्या दिंड्या सुद्धा निघालेल्या आपणाला पाहायला मिळतात. तर भारतीय योग संस्थांची ही दिंडी आपण पाहता की यांनी साक्षात विठ्ठल रुक्माईची वेशभूषा परिधान करून आमचा हा वारकरी संपूर्ण देहभान विसरून पंढरपूरकडे जातोय.
मनामध्ये भक्ती श्रद्धा ठेवून विठुरायांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी जात असलेले आपण हे वारकरी या ठिकाणी पाहताय. खूप मोठ्या संख्येनं आज या परिसरामध्ये हे वारकरी, हे माळकरी जाताना आपणाला पाहू शकता. आता आपण आलेलो आहोत नगर नाक्यावर आणि येथून पुढे जाण्यासाठी आपण पाहू शकता की वाहनांना बंदी आहे. आता फक्त पायी चालणाराच वारकरी येथून पुढे पंढरपूरच्या दिशेने जाऊ शकतो. पायी जात असताना प्रत्येक ठिकाणी असे प्रसादाचे स्टॉल लावलेले आहेत, जेणेकरून वारकऱ्यांना प्रसाद खाता येईल, त्यानंतर पाणी सुद्धा पिता येईल. पाण्याची सुद्धा व्यवस्था खूप मोठ्या संख्येने भक्त करत असल्याचं आपणाला पाहायला मिळतं. सोहळा जमला या आषाढी वारीचा, सण आला पंढरीचा. उदंड पाहिले हे उदंड ऐकले वर उदंड वर्णिले क्षेत्र हे महिमे. ऐसी चंद्रभागा ऐसे हे भीमातीर, ऐसा हा विठेवर देव कोठे. अरे पंढरीचा राजा उभा भक्त काजा, उभारुनी भुजा वाट पाहे. भक्तीच्या या तल्लीन झालेले हे आपण सर्व भक्त या ठिकाणी पाहताय. सगळीकडचं वातावरण जे काही अतिशय प्रसन्न असं हे वातावरण आणि भक्तीमध्ये लीन झालेले हे आमचे वारकरी भक्त. वेगवेगळ्या ज्या काही वेगवेगळ्या ठिकाणावरून दिंड्या निघतात त्यामध्ये विठुरायांची ही आपण मूर्ती पाहताय आणि आजूबाजूला खूप मोठ्या संख्येने आहे.
आमचा बांधव खूप मोठ्या संख्येने महाराष्ट्रातल्या गावागावातून पंढरपूरच्या विठुरायांच्या चरणी नतमस्तका होण्यासाठी जातोय. तर विठुरायांचं कडे जात असताना पायी तो आपलं देहभान विसरलेला आहे आणि संपूर्ण तल्लीन झालेला आहे भक्तीमध्ये. असेच पायी चालत जाणारे छत्रपती संभाजीनगर ते छोटा पंढरपूर जाणारे काही वारकरी भक्त माझ्यासोबत आहेत. तर मालती जे आहेत, काय सांगाल, आपण चालत जात आहे, काय अनुभव?
खूप छान वाटतंय. चालू पायी चालण्याचा अनुभव खूप छान वाटतोय. एरवी जर कधी आपल्याला कोणी चालायला सांगितलं तर आपण नाही चालू शकत, पण भगवंताच्या विठ्ठलाच्या चरणी जाण्यासाठी आतुरलेलो आहोत आणि त्याच्यामुळे पायी चालण्याचा आनंद खूप छान होतोय, खूप मजा येते आणि तुम्ही स्वतः आमच्या बरोबर असल्यामुळे अजूनच जास्त मजा येते. धन्यवाद.
काय सांगाल आपण एकंदर या वारीबद्दल?
खूप छान वाटतंय. इथे मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळेजण आहेत. पायी चालण्याचा आनंद खूप छान वाटतोय, मस्त एकदम. सगळे एकदम मनोरंजन करत छान एकदम चालत जातात देवाच्या भक्तीने. देवाचं नाव घेत घेत आपण पंढरपुरापर्यंत पोहोचू. छान.
काय मागणार आहे विठुरायांच्या चरणी नतमस्तक होताना, त्यांना काय मागणी करताय?
सध्या देशात जे काही चालू आहे ते सगळं निवडावं, चांगलं व्हावं सगळ्यांचं, एवढीच फक्त देवाकडे कृपा.
हॅलो, मी डॉक्टर उत्तम काळवणे, भारतीय योग संस्थांतर्फे आज आम्ही दिंडी काढलेली आहे. साधारण पाचशे पेक्षा जास्त आमचे योग साधक आजच्या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. हे आमचं पाचवं वर्ष आहे. दरवर्षी ह्याच उत्साहामध्ये आम्ही योग दिंडी काढत असतो. योग दिंडी निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. करा योग, राहा निरोग. धन्यवाद.
म्हणजेच काय तर पायी दिंडी चालत असताना आपल्या शरीराची सुद्धा काळजी घ्या, योग करा आणि निरोग राहा असा संदेश भारतीय योग संस्था आपणाला या दिंडीमध्ये देताना दिसते आहे. जय हरी विठ्ठल. चला तर आता आपण पुढे जाऊयात.
व्हीलचेअरवर बसून सुद्धा या ठिकाणी वारकरी या विठुरायांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी जात असल्याचं आपण पाहताय. महाराष्ट्रातील हा वारकरी संप्रदाय हा संत परंपरेवर आधारित आहे. त्यामुळे श्रद्धा आणि विचार यांचा सुरेल असा संगम या संप्रदायाचं मुख्य तत्व असल्याचं पाहायला मिळतं. जय
माझा हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे वारीमध्ये येण्याचा. मला खूप छान वाटतंय वारीमध्ये जातीये मी. खूप छान छान अनुभव येत आहे, खूप छान लोक भेटत आहे, सगळ्यांचं अं, तोंडावरती खूप छान स्माईल आहे, खूप छान वाटतंय. Thank you.
ही वारी म्हणजे चालता विचारधानच होय. पाहताय की भक्तांच्या या वारकऱ्यांसाठी हा प्रसाद या ठिकाणी देत असताना आणि या वारीमध्ये फुगडी, त्यानंतर पावली, भजन, कीर्तन अशा अनेक महिमा आपणाला पाहायला मिळतात आणि खूप मोठ्या संख्येने भक्त फुगडी घालताना आपण पाहू शकता. तर या रस्त्यावर सगळं जे काही वातावरण आहे, वातावरण अगदी प्रसन्न झालंय आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसतंय तर ते प्रसन्नतेचे भाव आणि सगळ्यांच्या डोळ्यात दिसते ती आस, कधी एकदा पंढरपुरामध्ये पोहोचूया आणि विठ्ठलांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि या विठ्ठलाला साकडं घालूया. विठुरायांच्या चरणी पोहोचण्यासाठी जवळपास सातशे ते आठशे वर्षापासूनची ही जी काही महाराष्ट्राची परंपरा आहे म्हणजेच वारीची, तर त्याच निमित्ताने आमचा हा वारकरी बांधव वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या ठिकाणावरून तो विठुरायाच्या मंदिरापर्यंत पोहोचत असतो. एकवीस दिवस अगोदर म्हणजेच आषाढाच्या एकवीस दिवस अगोदर वेगवेगळ्या ठिकाणावरून दिंडी मार्गस्थ होत असतात आणि रस्त्यामध्ये अनेक ठिकाणी त्यांच्या निवासाची व्यवस्था, त्यांच्या आंघोळीची व्यवस्था, त्यांच्या पाणी पिण्याची व्यवस्था, त्यांच्या चहा पिण्याची व्यवस्था, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था, त्यांच्या आरोग्याची व्यवस्था, त्यांच्या निवासाची व्यवस्था अशा अनेक सोयी.
तरी पायी चालत चालत दिंडीच्या माध्यमातून पंढरपुरामध्ये पोहोचत आहे. तर रस्त्यामध्ये ठिकठिकाणी त्यांना नाश्त्याची खूप मोठ्या प्रमाणात व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यासोबतच एखाद्या वारकऱ्याला जर का काही त्यांच्या आरोग्याविषयक जर का काही प्र-, समस्या आली तर त्या समस्येचं निराकरण व्हावं याच्यासाठी श्री धनेश्वरी शैक्षणिक संकुलाची खूप मोठी टीम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात काय आपण सेवा देताय या ठिकाणी, कोणकोणत्या सेवा देताय.
आम्ही वारकऱ्यांसाठी इथे कंबरदुखी, मानदुखी, गुडघेदुखी किंवा हे खूप च चलून येतात, त्यांना काहीही त्रास वाटतोय तर ह्याबद्दल आम्ही आरोग्य सेवा इथे देतोय. फिजिओथेरपी हे व्यायाम अ, व्यायाम व्यायामाचे जे एक्सरसाइज वगैरे जे सगळं आहे ते आम्ही इथे अ, वारकऱ्यांसाठी सेवा उपलब्ध करतोय.
आपण जाणतोच की महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही कर्मवीरांची भूमी आहे, महाराष्ट्र ही रणवीरांची भूमी आहे. या महाराष्ट्रामध्ये अनेक संत महात्मे जन्माला आले. यामध्ये प्रामुख्याने संत ज्ञानेश्वर यांनी आपल्याला भक्ती आणि ज्ञान याचा संगम करणारा म्हणजेच ज्ञानेश्वरी हा एक अमृत समान असणारा ग्रंथ आपणाला दिला. संत तुकारामाने आपल्या अभंगातून आणि कीर्तनाच्या माध्यमातून सामाजिक जाणीव जागृती करणारे, त्यानंतर त्यांच्या हजार अभंगाने हजारो लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन झाल्याचं आपणाला पाहायला मिळतं. संत ना नामदेव प्रभूच्या नामामध्ये रमलेले आणि त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं अतिशय महत्त्वाचं काम केल्याचं आपणाला प्रामुख्याने पाहायला मिळतात. संत एकनाथ, संत जनाबाई, संत चोखामेळा अशा कितीतरी संतांची नावं आपणाला या ठिकाणी घेता येतील. जनाबाईंनी तर त्यांच्या समाजामध्ये जे काही कनिष्ठ घटक आहे त्या सगळ्या त्यांच्या दुःखालाच विठुरायांच्या चरणी त्यांनी अर्पण करून खऱ्या अर्थानं या वारीला एक चालती विचारधन मांडण्याचं काम त्यांनी केलं. पायी चालताना या भक्तांना थोडासा विसावा मिळावा म्हणून आणि थोडासा आनंद मिळावा म्हणून या ठिकाणी आनंद नगरी म्हणजे जत्रेचं सुद्धा जत्रा भरते तिथे. आणि जे काही भक्तांना लागणाऱ्या वस्तू असतील त्यानंतर ते आगाशी पाळणे किंवा इतर जे काही खेळणे आहेत तर त्यामध्ये बसतात आणि जात असताना आपलं मन ते आनंदित करण्याचा प्रयत्न करून पुढे पुढे ते चालत असतात. पाहता वारकरी हा भावनिक आहे. पाहता की इतक्या मोठ्या या गर्दीमधून सुद्धा ते ॲम्ब्युलन्सला रस्ता काढून अगदी शांततेत आणि शिस्तीने ते रस्ता काढून देऊन त्या व्यक्तीची मदत करत असताना आपण पाहू शकता. अवघ्या काही आता अंतरावर मी पंढरपूरच्या त्या विठुरायांच्या मंदिराच्या आहे आणि काही वेळातच आमचं दर्शन होईल. पाहू शकता की जवळपास तीन ते चार किलोमीटर अंतरापर्यंत हजारोच्या संख्येने ह्या भक्तांच्या रांगाच लागलेल्या आहेत आणि जिकडे तिकडे पाहावं जनसागर जसा एखादा उफाळून यावं तशा पद्धतीनं आमचा हा वारकरी संप्रदायातील आमचे हे भक्त या विठुरायांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी फक्त एकच आशा डोळ्यात ठेवून या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळतंय. इतका मोठा जनसमुदाय हा फक्त या महाराष्ट्रामध्येच आपणाला पाहायला मिळतो आणि तो या भक्तीच्या मध्ये तल्लीन होऊन देवदर्शनासाठी आलेला आपण पाहताय.
चपला या ठिकाणी सोडू नका आणि गडबड करू नका आता.
हो सर.
ढकलू नका. वयस्कर लोक आणि लहान मुले आहेत आपल्या सोबत. मंदिर जसं जसं खाली होईल, मंदिरातील भक्तगण जसे बाहेर.
सकाळी सहा वाजल्यापासून आम्ही चालायला सुरुवात केलेली होती आणि जवळपास चार तासाच्या या अंतरानंतर मी शेवटी या मंदिराजवळ पोहोचलो. आता मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आहे आणि प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर ज्याच्यासाठी आम्ही चालत आलो त्या विठुरायांचं आम्हाला या ठिकाणी दर्शन होईल. माझ्यासारख्या हजारो संख्येने आलेल्या प्रत्येक भक्ताला ज्या आशेनं या ठिकाणी आमचे भक्त आले होते त्या भक्तांचं हेच ते विठुरायांचं मंदिर आणि विठुरायांच्या चरणी नतमस्तक होऊया. या सृष्टीवर या मानव सृष्टीला चांगलं आरोग्य लाभू दे, सगळ्या शेतकऱ्यांची पिकं चांगली येऊ दे, हीच अपेक्षा ठेवूया. नाम तुझे घेता होई समाधान. आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपल्या सर्व भक्तांना मी माझ्याकडून आणि माझ्या चॅनलकडून खूप साऱ्या शुभेच्छा देतो.